नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला अखेर मोठा यश, जाणून घ्या प्रकरणाचे सुधारित निर्देश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला कशा पद्धतीने मोठा यश मिळालेला आहे व या प्रकरणाचे सुधारित निर्देश काय असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला अखेर मोठा यश, जाणून घ्या प्रकरणाचे सुधारित निर्देश. बघा अपडेट काय सांगतोय, the employees protest finally achieved great success. दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस पासून आदिवासी विकास विभागाअंतर्गत रोजंदारी तासिका पद्धतीने काम करणाऱ्या या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे नाशिक ते मुंबई असा बिऱ्हाड आंदोलन काढण्यात आले. सदर आंदोलन थांबवण्यासाठी प्रशासनाकडून विविध मार्ग अवलंबिले, परंतु परंतु सदर आंदोलन कर्ते हे आपल्या मागणीवर तटस्थ राहिल्याने अखेर अखेर प्रशासनाला सदर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या हे पूर्ण या ठिकाणी कराव्या लागल्या. बघा मागण्या काय होत्या. सदर तासिका किंवा रोजंदारी पद्धतीने कार्यरत शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांना या बाह्य स्रोताद्वारे नियुक्ती देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता, परंतु या बाह्य स्रोताद्वारे नियुक्ती दिल्याने सदर शिक्षकांच्या रोजंदारी किंवा तासिका तत्वावरील सेवा हे पुढे ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. यासाठी सदर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना या बाह्य स्रोताद्वारे नियुक्ती न देता रोजंदारी तासिका तत्वावर नियुक्ती देण्यात यावी ही प्रमुख मागणी या ठिकाणी होती. बघा प्रशासनाचे निर्देश काय होते या आंदोलनामध्ये. सदर मागणीवर प्रशासनाकडून सकारात्मक निर्णय घेत ज्या शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांची सेवा हे रोजंदारी पद्धतीने तीन वर्ष पूर्ण झाली आहे अशा शिक्षक कर्मचाऱ्यांना पुन्हा पुन्हा रोजंदारी तासिका पद्धतीने नियुक्ती दिली जाणार आहे. तर ज्याची सेवा ज्याची सेवा तीन वर्षापेक्षा कमी झाली आहे अशा शिक्षक कर्मचाऱ्यांना या बाह्य स्रोताद्वारे नियुक्ती दिली जाणार आहे. या बाह्य स्रोताद्वारे नियुक्ती दिल्याने सदर शिक्षक कर्मचाऱ्यांची नियुक्ती नियंत्रण वेतन बाह्य स्रोत कंपनीद्वारे केले जाईल. या आदिवासी विकास विभागामध्ये रोजंदारी किंवा तासिका पद्धतीने दहा वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित केले जाते. ही परंपरा वर्षानुवर्ष सुरूच आहे. यामुळे यामुळेच सदर रोजंदारी तासिका तत्वावरील कार्यरत शिक्षक आणि कर्मचारी यांच्याकडून बाह्य स्रोताद्वारे नियुक्तीस या ठिकाणी विरोध केला जात आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला एका अर्थाने अखेर मोठा यश मिळालेला आहे. या प्रकरणाचे सुधारित निर्देश काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.